नमस्कार. घरी सायली आणि कुसुम गप्पा मारत असतात. तेवढ्यात त्या चाळीत फकीरबाबा येतात आणि सगळ्यांना आशीर्वाद देत असतात. आशीर्वाद देत असताना फकीरबाबांचे शब्द सायलीच्या कानावर पडतात आणि सायली घराबाहेर येते. सायली घराबाहेर येते, बघतात तर काय, फकीरबाबा तिच्याच दारात येतात. फकीरबाबा म्हणतात, मुली, तुझ्या चेहऱ्यावर एवढं दुःख का आहे? त्यावर सायली म्हणते, काय सांगू फकीरबाबा, तुम्ही जसं म्हणताय खोट्याला शिक्षा होईल आणि खऱ्याला न्याय मिळेल, तसं काही होईल असं मला वाटत नाही. त्यावर फकीरबाबा म्हणतात, का बेटा? त्यानंतर सायली सांगते. त्यानंतर फकीरबाबा म्हणतात, काही काळजी करू नको, तुला जसं पाहिजे तसंच होईल, पण थोडा वेळ जाईल. देव तुझी आता परीक्षा घेत आहे आणि लवकरच तुला सुद्धा सुखाचे दिवस येतील. देव ज्या वेळेला परीक्षा घेतो त्यानंतर येणारे दिवस हे सुखाचेच असतात. तुला सुखाची किंमत कळावी म्हणून देव आता तुझी परीक्षा घेत आहे. फकीर बाबा असं बोलत असताना सायली सगळं मन लावून ऐकत असते. कुसुम सुद्धा फकीर बाबांचं म्हणणं मन लावून ऐकत असते. कुसुमला सुद्धा सायली आणि अर्जुन एकत्र यायला पाहिजे असतात. त्यानंतर सायली म्हणते, पण फकीर बाबा, त्याला किती वेळ जाईल? त्यावर फकीर बाबा म्हणतात, वेळ जाईल बेटा, पण देव तुम्हाला लवकरच एकत्र आणेल. मला खात्री आहे की तुम्ही दोघं लवकरच एकत्र याल. त्याच आशेवर जगते ना फकीर बाबा मी, असं सायली फकीर बाबांना म्हणते. त्यावर फकीर बाबा म्हणतात, काही काळजी करू नको, हे मी बोलतो ते नक्की सत्य होणार आहे आणि तसंच तुझ्या आयुष्यात घडणार आहे. फकीर बाबांनी सायलीला सायली आणि अर्जुन एकत्र येतील असा एक चांगलाच आशेचा किरण दाखवलेला आहे. त्यामुळे सायली भलतीच खुश आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.